Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनोड फाटा येथे इंदोर हैदराबाद महामार्गावर गौण खनिज वाहणाऱ्या एका भरधाव डंपरने दुचाकीला उडवले. या घटनेत तिघांचा मृत्यू झाला. शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दुपारी अकरा वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील पती, पत्नी आणि त्यांच्या सात वर्षाचा लहान मुलगा जागीच ठार झाले, तर त्यांचा अकरा वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला. या अपघातानंतर जमलेल्या जमावाने डंपर चालकास चांगलाच चोप दिला आणि वाहनाची तोडफोड केली. तसेच वाहन जाळण्याचा प्रयत्न देखील केला. यामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार महामार्गाचं काम बी एन कंपनी करते. या कंपनीचा मुरुम भरलेला डंपर भरधाव वेगाने येत असताना दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात एक मोठ्या वर्षाचा मुलगा सोडून पूर्ण कुटुंब जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तेथे धाव घेतली. मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.